तू काय कर माहितीये का?
हा.
उद्यापासून तू ती गाऊन घाल नका, साडी घाल. बरोबर नाही सांगितलं ऐकत जा.
कधी नाही ऐकलं मग?
हा, ती गाऊनचा ती जाळ करून टाक कुठं तरी. नाही आपलं बघवत माणसांना लागेल एकतर.
तू तो वैतागताय कशाला?
अगं नाही, तीच कमेंट करते बाय ती. काय बायला काय काय नको काय काय उल्लेख सारखा करायचा आहे सांग की मग तू. सारखं त्याविषयी काय बोलू मी त्या बायला? हं? हे जायचं.
आता आणखी केली होती.
नाही तो आपले नाही, आम्ही साधं जीवन जगायला पाहिजे आहे का नाही? आम्हाला काय जगण्याचा अधिकार आहे का नाही? का आमच्या नवरा बायकोच्यात भांडला पाहिजे तुमचा विषय? हो ताई, तुझं माझं काय वाईट नाही, भांडण नाही कुठलं महत्वाचं म्हणजे धनुष तर ताई, पण कमेंट करताना जरा जपून कमी करत जावा ताईंनो. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, रिक्वेस्ट करतो. आम्ही आम्ही जसं टाकतो ना तसं तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, बाकी काय नाही. मी भांडणाचा व्हिडिओ आम्हाला टाकायचं नाहीत. आमच्यात भांडणं बी तुम्ही लावू नका. आमच्याच मगाच्यापासून 4 वाजल्यापासून वाद चाललाय त्या साडीवरून आणि गाऊनवरून. ती त्याला कारण नाही ती काय म्हणून ती गाऊन घालती का? तिने गाऊनच घाललं नाही, साडीच घालावी सदैव का? म्हणजे हां, ह्याच्या अगोदर तिला साडी नाही दिसली, गाऊन दिसली, ती गाऊन नाही दिसली, साडी दिसली, हे का नाही? म्हणजे आता तुम्ही गाऊनच नाही घालायचं का? नाही नाही, सिटीतल्याच लोकांनी फक्त लेडीजनी गाऊन घालायचं का? ह्याला काय हे आहे का? हा, आमच्या दोघात काय तुम्ही भांडण लावू नका. पहिली गोष्ट महत्वाची म्हणून तुम्हाला सांगतो, आमचं जसं आहे का तसं आम्ही धावण्याचा प्रयत्न करतोय. तीच आमचा व्हिडिओ तुम्ही बघा, रीतसर बघा. हां, दुसरं आमचं जसं येतं ना तसं व्हिडिओ दाखवतो, हे का नाही गं? हा.
मग काय तर, आम्ही काय घालतो ते मागचं कारण बी काय तर असेल ना त्याला.
आमचं साधं सिंपल व्हिडिओ येत होतं. हो का? त्या ताईची आमची दुश्मनी बी नाही काही, फक्त तुमची जी कमेंट करण्याची वृत्ती आहे ना ती बदला. हां, तुमच्या कमेंट चांगल्या आल्या दादा, मग समजून सांगितलं मला तुम्ही, ही खूप चांगली गोष्ट आहे.
करा, आम्हाला पॉझिटिव्ह विचार करू.
हां. हां, बरं, मी असा आजपर्यंत कुठला व्हिडिओ टाकलाय की ती तुम्हाला का नाही भांडणाचं वाटलं आमचं? बरं, आमच्या घरात वाद आहे इथं, आमच्या घरातले वाद आहे इथं. मी आजपर्यंत व्हिडिओ टाकला का त्याचा? का टाकला नसेल? कारण मला भांडण्यात करायची आणि भांडणाचा व्हिडिओ नाही टाकायचा. हां, कोण आलं आणि कोण गेलं त्याचा विचार मी करत नाही, कारण ते आमच्यासाठी नाही ती पहिली गोष्ट. मला व्हिडिओ टाकायचं म्हणलं का नाही?
व्हिडिओ काढलाय मग.
हां.
का तसला व्हिडिओ काढलाय तू?
टाकायला व्हिडिओ काढला आणि कशाला काढला? तू काय विचारती वरनी मला प्रश्न विचारती काय? माझ्या काय एकदम देते का मला तू?
स्वतःच डोकं.
तापून घ्यायची काही गरज आहे का? द्यायचा विषय.
नाही सांगतो एकदा ती विषय आपला कसा आहे त्यांच्या पुढे मांडला बरा असतो.
असतो कोणाला?
हां, आमच्या इथला साधा व्हिडिओ तीच तुम्ही बघा. आणि बघा की आता व्हिडिओ टाकला मी सकाळपासून, माझं 2-3 व्हिडिओ झालं, ती व्हिडिओ लाईक बघा. आणि आताच्या व्हिडिओ भांडण्याचं लाईक लगेच लाईक, म्हणजे चांगले व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही तर काय भांडणाचे व्हिडिओ आवडतात आमचं, म्हणजे चांगले तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही तर असं समजायचं आम्ही, आहे का नाही?
स्वतःच्याच निगेटिव्ह विचार तर करतात ना, आम्हाला करायला होतं.
हा? बरं. भांडणाचं व्हिडिओ टाकायचं का? आमच्या दोघांचं भांडणाचं व्हिडिओ टाकू का सांगा की? हा, आमच्या दोघांचा भांडण होतीत ना, टाकतो भांडणाचा व्हिडिओ उद्यापासून, हाणामारीच टाकतो. तुम्हाला ती व्हिडिओ आवडतात लई.
बसा बघत मग.
हां, कारण काय होतंय माहिती आहे का, आम्ही व्यवसाय करतोय, व्यावसायिक आम्ही आहे, त्या हिशोबाने व्हिडिओ काढतोय मी. हां, मला बी येतं तो भांडणाचं व्हिडिओ टाकावं, घरातली सगळी भांडणच बाहेर काढू शकतो मी. कारण कसा असतो ती खेळ असतो, खेळ खंडोबा, खेळ जगापुढे नाही मांडायचा, नसतो मांडायचा, आणि तीच तुम्हाला आवडतो. गरिबाचे व्हिडिओ तुम्हाला आवडतच नाहीत महत्वाचं म्हणजे.
तुम्ही आपल्या कमेंटच वाचत जाऊ नका.
नाही ताई सांग, बाकी सगळी चांगली कमेंट करते ती. एक दोन कमेंट येते त्या, मग अशी येते त्या. किती तिच्यावर किती कमेंट केली असेल की गाऊन गाऊन घालती आणि एकच गाऊन आहे, दोन गाऊन आहेत.
या विलापला सुद्धा दावलेलं कपडे.
हा,
आणि थंडीचा दिवस आहे तर म्हणले माणूस जर्किंग घालणार का? जर्किंग काय माणसाकडे 17 असतं, एकच असतं.
काय हे मला समजत नाही. माझा हो का इथने पुढे साधा व्हिडिओ तुला माझा भांडणाचा व्हिडिओ टाकायचा नाही पहिली गोष्ट, आणि मला पैसेच नाहीत कमवायचं. माझं तुम्ही बघताय का नाही, मला 500 जणांना बघितला नाही व्हिडिओ तरी मला बाद झाला. 1 लाखात 500 जणांनी हो बाद झालं, चिकार झालं. तुम्हाला गरिबाचा व्हिडिओ फक्त आवडत नाही तर तुम्हाला फक्त भांडणाचा व्हिडिओ आवडतात. कचा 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 लाईक लगेच करताय त्याला, आहे का नाही? साधा व्हिडिओ आमचं गरिबात साधा व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत. साधं दावलेलं काय चाललंय काय नाही. बरं हां, जी येत नाही ती कशी नाही, ती ही कशी नाही, ही कमण नाही आली, ती कमण नाही आली. अरे त्यांच्यापाशी त्यांचा आहे या नाही त्यांना आवडत ना, नका काय येणार ना, आम्ही तर आहे ना. आमचं जसं आमच्या नशिबात जे आहे ते आम्ही दाखवतोय, आमच्या जी घडतंय ते आम्ही करतोय ते दाखवतो तुम्हाला. बऱ्याच ताई त्या चांगल्या खूप छान कमेंट करते त्या, सपोर्ट त्यांचा आम्हाला खूप आहे आणि असाच सपोर्ट राहून द्या. आता एक दोन कसं असतं ते
सगळ्या बघणारे आमच्यापेक्षा मोठे आहेत ते सांगतात आम्हाला, समजून सांगतात.
तेच की
ताई असं करू नका, ताई तसं करू नका. पण तुम्ही सगळे आमच्यापेक्षा मोठे आहात, आम्ही सगळ्यापेक्षा छोटे.
दोन ताईंचं कमेंट आली या की दादा कारल्याचं दावा, परत आणखीन कुठली एक भाजी दावा. हां, तुम्हाला ती रेसिपी दाखवतो, नाही काय अडचण.
असं काय ते कमेंट करा, काय तर सांगा आम्हाला की असं केलं असं होतं, अशी भाजी बनवा. हां, दुसरी गोष्ट, वाट्याच घ्या, ताटलात वाट्या घ्या. अहो खेळ आहे कसं आहे, गावाकडे जे लोक असतात ताटलीतच कुसकरून आणायची मजा वेगळी असती.
गावाकडची लोक असतात. रानात गेलं तर माणूस डब्यात नेल्या डब्यातच जेवतो ना, काय ताट असतात काय सोबत?
काय बनवती भाजी?
भांडणाचा व्हिडिओ असं कढी.
बघा आज बघा स्पेशल कढी बनवली हा.
खा वाटली व.
खा वाटली व, कशी म्हणती खा वाटली व. बरं आमच्या दोघांना तुम्हाला वाटतं का भांडणाचा व्हिडिओ टाकू आम्ही? आम्हाला पैसाच नाही कमवायचा, खरं तुम्हाला सांगतो. पैसा कमवणार कमवते ती भांडणं करून, पण आम्हाला पैसा नाही कमवायचा पहिली गोष्ट.
आम्ही काय करतोय रिअल मध्ये, काय चाललंय कसं आहे दाखव.
हा, पैशाचं कमवायचं असतं का नाही तर सगळी भांडणं काढली असती बाहेर, A to Z.
जसं तुम्हाला दिसतंय ना असंच आहे. आतापर्यंत कारण दुश्मन प्रत्येकाला असतो, बिना दुश्मनाचं कोणच नसतं.
पण पैसाच कमवायचा. हा, प्रत्येकाला दुश्मन असतो.
दुश्मनाचं काढायचं म्हणलं किती बी काढेल की माणूस. पण आम्हाला नाही ना, आपण निगेटिव्ह विचार केला की आपल्या पोरात बी निगेटिव्ह विचार येतो. हा, आम्ही आवर्जून म्हणतो आमचं कुठं चुकतंय का तुम्ही कमेंट करून सांगा.
तुम्ही कमेंट चांगले केले की मग आम्हाला काय बोलायचा विषय येत नाही हो. आम्ही कमेंट वाचतो, सगळ्या सगळ्या कमेंट वाचतो. पण कमेंट एक दोन जर खराब आले का नाही तर सगळं आमचं म्हणजे मनोखचीकरण होतं आमचं
बिघडतं. सकाळपासून आमच्या घरात अख्खं वातावरण बिघडले माहिती आहे का?
त्या कमेंटनी.
एवढं करतोय ना त्याच्यामुळे सगळे झाले. टोपलं घेऊन एवढा हात लावून
आणि कमेंट केली शॉर्ट व्हिडिओला बारक्या त्या लेडीजने, आणि तोच व्हिडिओ आता टाकला मी, तर तोच व्हिडिओ चांगला पडलाय, लाईक आलते. का असं झालंय काय कळणार मला. आमचं का साधं व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही तर बघा आता कढी स्पेशल बनवायची चालली आहे. आता हा व्हिडिओ, हा आता ही व्हिडिओ कढीचा आहे.
बाजरीच्या भाकरी आणि कढी. सकाळी बघितलं असेल ह्याचा हरभऱ्याचा गोळा नाही केला. गावाकडे कसलं भारी आहे उलट. हा, तुम्हाला दाखवतोय आमचं जेवण आणखीन कसं खायला भेटतं कसं नाही ते.
आता तुम्हाला कढी दाखवतो कशी बनवते ती.
कढी बनवायची आणखीन.
दहीचं पाकिट एक आणलंय मस्तपैकी, आता मस्तपैकी कढी बनवायची आहे का नाही, तुम्हाला दाखवतो पुढं बघा तुम्ही.
हा, कढी करायची आता. आणि मग अशी व्हिडिओ काढला नाही, कंस शिजवून खाल्ली कंसाचा.
हा कणसाचं.
पण मनस्थिती ह्यांची नव्हती व्हिडिओ काढण्यासाठी, त्यांनी काढलाच नाही व्हिडिओ.
असू दे, जाऊन द्या. त्या ताईंना स्वतः सांगतो, ताई आमचं चुकलं असं तर आम्ही माफी मागतो, पण कमेंट चांगले करा धनेश ताई. कशाला तुम्ही करून घेताय स्वतःची बदनामी? हां, तुम्ही कुठं आम्ही कुठं, आपलं बहीण भावाचं नातं कशाला हे करून घेताय खची करून तुमचं? हां, काय तुम्हाला मिळेल कमेंट करून ती सांगा ना, त्यात काय घेणं जोगं तुमच्याकडून होतं आम्हाला?
कमेंट करायची म्हणजे दुसरी वाचतात ना बरोबर कमेंट, त्यांच्याबद्दल त्यांचा बी निगेटिव्ह विचार येत होतं.
बरं जाऊन दे. आज आहे बघा गुरुवार. आज गुरुवार संध्याकाळ स्पेशल कढी होती बघा. ती कढी कशी करते तुम्हाला ते दाखवतो थोडक्यात, आहे का नाही?
हा, फोडणी देऊ.
फोडणी देऊन. चला तर स्टार्ट करूयात, आहे का नाही? हा, सुरुवात झाली बाबा सत्याच्या बाजूने. काय काय टाकता ती सांगा मॅडम.
लसूण, मिरची, कोथिंबीर, मीठ, जिरं, मस्त अशी फोडणी, खोबरं, हळद, मसाला.
हा.
आता हलवून घ्यायचं. आता हे टाकायचं, ह्याला हळद टाकायची कलरसाठी. चांगलं हलवून घ्यायचं ह्याला. आणि आपल्याला माहिती आहे कढी शिजवायची नसती, कढीला नुसतं उकळून द्यायचा असतो. त्यासाठी हा मसाला असतो ना, चांगला भाजून घ्यायचा.
काही थंडीच्या दिवसात कढी खाल्ली चांगली का उन्हाळ्यात कढी खाल्ली चांगली?
उन्हाळ्यात बी चांगली, पण आता खायचे. उन्हाळ्यात काय करायचंय?
आता कम खायची?
आता खाऊ वाटते मला ना.
हा, तुला खाव वाटती. कसं आहे बघितलं का? तिला खाव वाटते, तिला आवडते म्हणून ती बनवती.
हो, आता मग काय उन्हाळ्यात मग काय करायचं? उन्हाळ्यात त्याला आंब्याचा सीझन, मग परत चपाती.
असं आहे होय. चाललंय बघा, असं घेतलंय आता.
दही घेतलंय बघा, ह्यात दह्याचं ताक बनवलं. आता फोडणी टाकली. आता हे मिश्रण ह्यात टाकायचं होतं आणि ह्याला शिजवून नाही द्यायचं. मस्त असं नुसतं टाकायचं, मस्त कशी मिक्स करी. बघू शकता कढी कशी मस्त झाली. कोथिंबीर असली एकदम छान होती कढी.
कोथिंबीरच नाही.
टाकली की काय, आणली कोथिंबीर रानात.
होती का रानात?
मग काय, मी लावली मग.
मग आहे.
आता लय कडून द्यायची नाही, वर येऊन द्यायचा नुसता, शिजून द्यायची नसती.
या कढी खायला.
या सर्वांनी.
संध्याकाळ स्पेशल.
मस्त होती बघा, मस्त कढी संध्याकाळ स्पेशल.
बाजरीची भाकर आणि कढी.
तुरंग आलाय बघा. आता थोडीशी, थोडस नॉर्मल मोहर आला की बंद करायची, फुटून द्यायची. कढी फुटली की चांगली लागत नाही.
चालतंय. चला मग.
मग चला, आज रोजच्या भाज्या काय, तर मला आज कढीच खायची.
हा. थोडं चालतंय मग.
कढी छान
व्हिडिओ कसा वाटतोय सांगा का नाही?
हा, एकच नंबर. तिखट आंबट खायला बरं वाटतं व्हायचं.
हा.
छान लागतं.
ओके.
नुसतं तिखट खाऊ वाटत नाही, तिखट आंबट खायला बघ किती भारी वाटतंय. पोट भरून जेवल्यासारखं वाटतं.
ओके, बाय मग.
बाय, गुड नाईट सर्वांना.